नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत सध्या चर्चेत असलेल्या लग्नाबद्दल. अभिनेत्री Pooja Birari आणि Soham Bandekar यांच्या लग्नाची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोघांच्या लग्नाच्या चर्चा जोरदार होत्या, पण दोघांनीही सोशल मीडियावर एकही पोस्ट केली नव्हती. प्रेमाची कबुली तर दूरच. त्याच दरम्यान पूजाचे केळवण पार पडले. येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील तिच्या सहकलाकारांनी हा कार्यक्रम केला. यावेळी पूजाने घेतलेल्या खास उखाण्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली, पूजा आदेश आणि सुचित्रा बांदेकरांची सून होणार होती. आणि आता अखेर सर्वजण ज्याची वाट बघत होते तो क्षण आला. पूजाने तिच्या मेहंदी सोहळ्याचे फोटो शेअर करत पहिल्यांदाच खुलेपणाने सोहमसाठी पोस्ट केली आहे. तिच्या हातावर सोहमच्या नावाची मेहंदी सुंदर रीतीने सजलेली आहे. फोटो शेअर करत पूजा लिहिते, सेहरा सजा के रखना Soham Bandekar, मेहंदीचा दिवस मजा. या पोस्टमध्ये तिने सोहमला टॅगही केला आहे. सोहमनेही ही पोस्ट लगेचच त्याच्या इंस्टाग्रामवर रीशेअर केली आहे. पूजाच्या मेहंदीच्या फोटोंवर अनघा अतुल, मोनिका दबाडे, दिशा दानडे, खुशबू तावडे, साक्षी गांधी, अक्षया हिंदळकर यांसारख्या कलाकारांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. पूजाने याआधी केळवणात घेतलेला उखाणा पुन्हा एकदा चर्चेत आहे. घरात चालले मी ज्यांच्या ते आहेत महाराष्ट्राचे होम मिनिस्टर, माझे आहो म्हणजे सोहम होणार माझे मिस्टर. आता सर्वांचा एकच प्रश्न आहे की पूजा सोहमच्या लग्नाला कोण कोण कलाकार उपस्थित राहणार, लग्न सोहळा कधी आणि कुठे होणार, हे अपडेट्स लवकरच मिळतील. या दोघांच्या लग्नाबाबत पुढील माहिती मिळताच आम्ही तुम्हाला लगेच अपडेट करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.